बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
तळेरान.
तळेरान. आपले तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
अतुल बेनके. त्यांचं काम कसं आहे?
काय इकडे फरकलाच नाही अजून, तिकडे फिरकलाच नाही अजून.
इकडे फिरकलेच नाही, पाच वर्षात आले नाही,
एक वेळेस आला होता फक्त.
असे एकदा झाले.
हां,
शरद सोनवणे माजी आमदार माहिती आहे का?
आहे ना माहिती.
त्यांचं काम कसं आहे?
ते येतात जातात मध्ये काही कार्यक्रम असतात.
ते येतात आणि बेनके येत नाही.
हां. हम्म.
आता पुढे निवडणूक लागली तर कोण आमदार होईल
काय काय अंदाज समजत नाही बा.
काय अंदाज नाही.
लय हा, अंदाज नाही अजून.
जर बेनके आणि सोनवणे असा सामना झाला तर कोण आमदार होईल?
सोन सोनवणेच होईल. सोन हो.
सोनवणे. का बरं?
कारण ते- ते भेटत नाही, काय नाही काय नाही.
सोनवण्यांचं असं काय चांगलं तुम्हाला आवडलं काम?
तो काय होतोय, सोनवणे ना पुढे बी कार्यक्रमात असतोय, गरिबांना जरा मदत करतोय.
आता बाळासाहेब दांगट यांचं पण नाव घेतलं जातं विधानसभेला, दांगट पण उभे राहणार आहे.
हा हा, पण ते आता सहसा येत नाहीत येत नाहीत पण ते चांगलेच होते.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर त्यांचे नाव चर्चेमध्ये विधानसभेला.
हा हा हा
काय बेनके, शेरकर, सोनवणे?
हा. शेतकऱ्याचं चांगलंच काम आहे म्हणजे, पण आता त्याचं नाही सांगते काय होईल ते.
सत्यशील शेरकरांना ओळखता का?
हा, ओळखतो ना.
ते उभे राहिले इलेक्शनला तर काय होईल?
काय तसं अंदाजे सांगता येत नाही बा अजून. होईल त्याचं काय दुःख होईल.